आम्ही आपण आता आहे अमेरिकेच्या एका मॉलमध्ये. इथं कमालीची अशी थंडी पडलेली आहे, त्यामुळे तुम्ही मी स्वेटर, जॅकेट, कानटोपी अशा प्रकारच्या वस्तू माझ्याबरोबर बदत बघत असाल. आणि या थंडीमध्येही मला एक कमालीची वस्तू तुम्हाला दाखवायची. भारतामध्ये असताना आपण या गोष्टीकडे कधीच सिरियसली असं बघितलेलं नाही. रोजच्या स्त्रीच्या किंवा बायकोच्या गरजा कोणत्या आ, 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 ह्याच्यामध्ये असतील, आपल्या स्वयंपाक बनवणार असतील, तर कांदा हा हार्ड विषय असतो. आणि ज्यावेळी भारतात कांद्याची किंमत ऐंशी रुपये, नव्वद रुपये अशी एखादी वर्षातल्या कुठल्या तरी एका मंथमध्ये ज्यावेळी होती, त्यावेळी आपण खूप रिॲक्ट होतो. मीडियामध्ये सगळीकडं कांद्याचे भाव गगनाला मिळणे, कांद्यानं तुम्हाला रडवलं, अशा प्रकारचे व्हिडिओ आपण बघत असतो. तर मी आज तुम्हाला अमेरिकेमध्ये कांद्याचा विषय किती हार्ड आहे हे दाखवणार आहे. तर माझ्या समोरच्या रॅकमध्ये तुम्ही बघू शकत असाल, हा आहे पांढऱ्या कलरचा कांदा आणि हा कांदा सर्वसाधारण एका कांद्याचं एक किलो असं वजन आहे. पांढरा कांदा आपण औषधी कांदा म्हणून ओळखला जातो आणि तो फक्त आपल्या कोकणातच मिळतो. पण इथं असं नाही, रोजच्या जीवनामध्ये हा पांढरा कांदाही वापरला जातो. काही जाती ज्या आहेत त्या पांढऱ्या का काही लोक हे पांढऱ्या जातीचा कांदा वापरतात. सिमिलरली हा बघू शकत असाल, भारतासारखाच हा नारंगी कलरचा कांदा हा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकत असाल की हा जो कांदा आहे हा पांढरा आणि नार हा जो पिंक कलरचा आहे तो हा मिक्स कलरचा कांदा आहे. समोर ज्यावेळी मी भारतातून इकडं आलो त्यावेळी उपवासाच्या वेळी आवडीनं खाल्लेली वस्तू जाते ते म्हणजे रताळं, आणि इथंही हे रताळं अगदी आवडीने खाल्लं जातं. ओके, आणि हे रोजच्या जीवनामध्ये हे रताळं इथं अवेलेबल आहे. नेक्स्ट आपल्याला रोज लागणारी वस्तू ती म्हणजे बटाटा. काही असो अगर नसो, घरात काही कालवणाला नसलं की आपण बटाटा करतो. ओके, तर अमेरिकेमध्ये बटाटाही मिळतो. तर हा बटाटा आपल्या ऐनवाडीचा बटाटा, खानापूरचा जो बटाटा आहे तशा टाईपचाच हा बटाटा आहे. त्यानंतर तुम्ही माझ्या इकडे बघू शकत असाल की अजून एक हाय क्वालिटीचा बटाटा इकडे मिळतो. तो अशा एका कागदी मस्त बॅगमध्ये ह्या लोकांनी स्टोअर केलेला आहे. हा एक बटाटा आहे. ओके, त्यानंतर तुम्ही बघू शकत असाल की असे इकडे बटाट्याचे वेगवेगळे टाईप या लोकांनी ठेवलेले आहेत. आणि पलीकडच्या साईडला आपण जो बघितला कांदा, तो एक कांदा आहे तो ऐंशी रुपयाला आहे. ओके, आणि हे इथं ग्रुपमध्ये म्हणजे कांद्याचा एक ग्रुप हा चार डॉलरचा, म्हणजे सर्वसाधारण अडीचशे ते तीनशे रुपयाला हे कांद्याच्या अशा पिशव्यामध्ये कांदा पॅक केलेला आहे. आणि इकडं तुम्ही वैशाली फास्टमध्ये जाऊन तुम्हाला आता बटाट्याच्या जाती दाखवत आहे. तर हे आहे बटाटा, हा एकदम असा छोट्या साईजचा बटाटा तुम्ही बघू शकत असाल. त्या बटाट्याच्या अशा वेगवेगळ्या जाती ठेवलेल्या आहेत. ह्या लोकांच्या रोजच्या जीवनामध्ये कांदा आणि बटाटा हा वापरला जातो, पण भारता इतका मोठ्या प्रमाणात इकडं कांदा आणि बटाटा वापरला जात नाही. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुमच्या डोळ्याला मध्ये कांदा बघून पाणी आलं का नाही हे मला नक्की व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवा. चला भेटू पुन्हा एकदा अमेरिकेतल्या नवीन माहितीसह. बाय.